तर राम राम भावानो बहिणीनो, शुभ सकाळ. हां, आता वाजले सकाळचे सात आणि आम्ही निघालोय. आज हे बघा शिक्षक दिन म्हणजे गुरुचा दिवस आणि आम्ही गुरु मानतो देवगडचे बाबा, हां भास्करगिरी महाराज. तर त्यांच्या दर्शनासाठी आम्ही दर गुरुवारी देवगडला जात असतो. पण आज योग बघा, शिक्षक दिनाच्याच दिवशीच गुरुवार आलाय का गुरुवारच्या दिवशी शिक्षक दिन आलाय, काही म्हणा. पण मग आम्ही आता निघालोय निघालोय तर बघ नानी बघा काय करू राहिली.
या चहा घ्यायला मग भावांनो बहिणींनो चहा प्यायला या.
हा एकटीच, हा एकटी चहा घेऊ राहिली. मग चहा घेऊन झाला. ते म्हणतात ना कुठं जायचं असलं का सगळ्यांचं लवकर आवरण, पण बयाचं लवकर आवरत नाही, अजिबात नाही. मी आवरून बसलोय राव आणि तिचं अजून आवरायची तयारी नाही. हा
अहो बाया माणसाला लय काम राहतं, सगळं आवरावं लागत. हम्म मग
हा आवर लवकर.
चहा प्याऊ द्या घरात चटका बसन मला.
हा चहा प्यावून द्या, चटका बसन मला. तर आणि तिकडं याच्यावर आहे का कढईवर कालवण चालू आहे, दिसलं का? दिसलं दिसलं. चला उठ. अरे परत घेतलाय तिनं चहा.
कुरडायचं भुगा, कुरडायचं भुगा करू राहिले, कुरडायचं भुगा.
अरे कुलडाईचं भुगा कर, मला उपवास आहे आज.
अहो मग तुम्हाला साबुदाणा टाकला भिजायला, आज साबुदाणा टाकला कारण आज भगर नाही तुम्ही.
साबुदाणा टाकला भिजायला. आवर देवगडला जायचंय मला, अजून डेअरीत दूध घालायचं, परत जायचं. त्या फटफटीत पेट्रोल आहे की नाही काय माहिती, ते पाहावं लागेल, कारण चिरंजीव गाडी घेऊन हिंडत येत, त्याच्यात पेट्रोल आहे की नाही ते पाहावं लागेल. हा मी तर एका मिनिटात तयार झालो राव. आपल्याला काय सदरा गुतीला चड्डी घातली की निघाली. हा चलावर.
चला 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 ना आता चला.
हम्म चला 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 चला.
मला चप्पल घेऊ दे तुम्ही घेतली का?
चप्पल घरात ठेवत असते का? हम्म तर आम्ही आता निघालो देवगड दर्शनाला. दर्शनाला जातो मी.
जय हरी.
जय हरी. येतो आम्ही आता देवगडला जाऊन येतो बरं का. हा सकाळीच निघालो का म्हणजे कसं राहतं दिवसभराच्या कामाला परत मोकळं होतं. दाद्या गाडीत चावी आण आणि हे कर किटल्या अटकून ती. तर निघालोय आम्ही असं देवगडला. आपली फटफटी आहे जी इथं, आहे की नाही फटफटी. ओके मध्ये जायचं. आवरा आवरा लवकर, परत टाइमपास नाही झाला पाहिजे.
आता घ्या ना, आता कोण
कितले अटकितो ना दाद्या, अंगा अशी जागेवर वळायची म्हणजे तिथे उखरलं पाहिजे. अरे काय दाद्या,
चला भावा बहिणींनो, कोणी देवगडला जर येणार असलं तर नक्की भेटा. किती नऊ दहा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत असू आम्ही तिथं.
हा
मग ज्याला कोणाला भेटायचं असलं किंवा आम्हाला पण भेटू शकतो, पण मग या बुवा तिथं गाठ घ्या बुवा, आम्ही आहे तिथं देवगडला.
हा हे दप्तर येणार तिथे.
हा हा. <laughs>
हा तर आम्ही आता निघतो. हा बसा
गाडीत चाल का
तू बैस.
बसू का?
हम्म.
चला.
तर आम्ही आता निघालो देवगडला. पुढं आता रस्त्यात वेळ मिळाला तर तिथे व्हिडिओ करतो, देवगडला थोडाफार करतो. हां व्हिडिओ पाहत राहा. हा. तर भावांनो बहिणीनो, फायनली दर्शन झालं आणि तिथलची जादा शूटिंग करता नाही आली, कारण तिथं कॅमेऱ्याला परवानगी नाही. आम्ही आता रस्त्याच्या कडाला थांबलो आणि थोडी शूटिंग करून घ्यावं म्हणलं, म्हणून मग आता हा प्रपंच आहे की नाही तुमच्यासाठी तिथं शूटिंग नाही करून दिली.
हा मग आता <laughs> ती नाही करते शूटिंग.
मग आता हा केली आता.
हा असं आहे, तिथं नाही करते शूटिंग, चालत नाही तिथं शूटिंग केलेलं.
हां आणि काही गोष्टी आमच्याबरोबर घडल्या.
तिथं लई शांत वातावरण राहतं.
बघ गाडी पहा फक्त, हिला आरशे, आपल्या गाडीला आरशे नाही. मग आम्ही गाडी का बदलली का नाही हे आम्ही सगळं पुढच्या व्हिडिओत सांगतो. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
राम राम.